हाय गाईज, तर मागच्या व्लॉगमध्ये मी काकडी आणि वांग्याची लागवड कशी केली जाते तो मिनी व्लॉग टाकलेला. आज आपण फुल मोठा व्हिडिओ करत आहोत, ज्याच्यामध्ये मी काकडी आणि वांग तोडतानाचा फुल व्लॉग टाकणार आहे. तर पुढे कंटिन्यू नक्की बघा. आणि ही अशी सगळी तयारी करायची आता. <laughs> फजेती होणार आहे. खूप खूप ऊन आहे, बघू शकता मागे. कान पण पूर्ण पॅक करून घेऊयात. खरोखर खूप ऊन आहे. मला माहिती नाही मला हे कितपत झेपणार आहे. आणि हा असा आपला मास्क, हे मी माझ्या पद्धतीने बांधलेलं आहे. Let's go. अरे अरे टॉम, तुला यायचंय का रानात? यायचंय का? चला जाऊया. तुला एवढं ऊन झेपणार आहे का? काळा पडशील तू. अरे जेरी, माझ्या पुढे पळालीस तू. हे बघा कसे भारी बॉडीगार्ड्स आहेत मला. पुढे जेरी आणि मागे टॉम. चला, सापडतंय का? ही बघा केवढी परफेक्ट आहे. आता ही काकडी घरी नेऊन टाकली जाईल. दाखवू देत मी किती तोडली आहे.
उन्हाचं बरं वाटतंय त्यांना. टॉम जेरी चला चल.
पाणी बस. आजीला.
आजीच्या अंगावरती उडलं का?
हा, घाला बाई, आंघोळ घाला.
सॉरी. झालं. दुपारी दोन वाजता जेवणासाठी सुट्टी झाली. मग आम्ही सर्वांनी मिळून वनभोजन केलं. सगळ्यांच्या डब्यात काय आहे? काय काय भाज्या आहेत? बटाटा आहे, अजून
हिरवी मिरची,
बेसन पोळी, मूग पण आहे.
<laughs>
फारच वेगळी मजा आहे असं जेवण करण्यामध्ये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळे एकमेकांना आपापले डबे शेअर करतात प्रेमाने आणि ही मजा खरं गावालाच आहे. प्रत्येकाने एकदा का होईना याचा अनुभव नक्कीच घेतला पाहिजे. मला तर खूप मजा आली. युजली आम्ही स्कूलमध्ये असं करायचो आणि कितीतरी वर्षांनी आता मी हे एक्सपिरियन्स करते आहे, ते पण गावाला. सो खूप छान वाटतंय. जेवण झाल्यानंतर थोडासा आराम केला आणि परत गोठ्याकडे गेले, कारण की मला गुरांनाही काकडी खाऊ घालायची होती. काकडी पूर्ण तोडून झालेली आहे. आता त्याची निवड आपण थोड्या वेळानंतर करूयात. आत्ता तीन वाजलेत, वांगे तोडायला जाऊयात आणि जवळपास पाच सहाला काकडीची निवड करू आपण. चला. जेरी मला अजिबात सोडत नाही, सारखं मागं मागं असते. चल जेरू, चल चल चल. काय हो हो. टॉम कुठे? टॉम नाही जेरी.
सध्या भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये काकडीच निघत आहे. वांगे जवळपास दहा ते बारा कॅरेट निघतायत आणि जवळपास चार दिवसांनी वांगेही भरपूर निघतील. तुम्हाला कोणती भाजी आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा. एवढे छोटे तोडायचे?
हम्म हम्म. नाही लय नाही, चांगलं आहे ते, घे इकडे. अगं आता लय मोठं सापडलं.
बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. पहिलं सोमवारी, पहिलं सोमवारी महादेव बसले आंघोळी, बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. बसले आंघोळी पाणी सोन्याच्या गंगाळी. पाण्यात चल बाई सापडलं सोनं, सापडलं सोनं महादेव पार्वती दोन. सोमवारी महादेव बसले गव्हाला, महादेव बसले तपाला, पार्वती बसले तपाला, पार्वती बसली तपाला.
आणि ती चटणी टाकून खाते, छान वाटतं ते वरचं सगळं काढून.
काकडी कोणी टाकली आहेत काय माहिती.
काकडी मी टाकली होती.
काकडी आणि वांग पूर्ण तोडून झालेलं आहे. आता आपण त्याची निवड करणार. वांग्यामध्ये किडकं वांग आणि चांगलं वांग असं निवड केली जाते. आता काकडीमध्ये एक नंबर आणि दोन नंबर अशी निवड करून आपण ते पॅकेटमध्ये पॅक करणार. दिसतं तसं शेतकाम करायला सोपं नाही आहे, फार कष्ट आहे, मेहनत आहे याच्यामध्ये, पण आवडीने केलं किंवा डोकं लावून शेती केली तर नक्कीच फार फायदा आहे.
काही चांगली फक्त ती वाकडी ना आतलं ढुसकं आलं का ह्यात टाकायचं आणि चांगली सगळी ह्यात टाकायची कावळी.
किती कमी आहे? दोन किलो.
नाही हो बाई, अजून नाही येत का? आल्या आल्या बरोबर आहे जाग्यावर.
अजून झालं झालं वीस किलो.
गोल्डी भरून.
आता काकडी पूर्ण तोडून झालेली आहे आणि अशा या पॅकेटमध्ये पॅक केलेली आहे. वीस वीस किलोचं एक पॅक तयार केलेलं आहे आणि आता हे पुन्हा मार्केटला जाईल. नेक्स्ट व्हिडिओ किंवा नेक्स्ट मोठा व्लॉग आपण वांग्यावरती करूयात की वांग्याची कसे ते तोडले जातात आणि कसं ते पुढे मार्केटमध्ये जाईल आणि सगळं काही जे आज सेम काकडीचं केलं. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओ. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you. आता टेम्पो आलेला आहे आणि ही सगळी काकडी मार्केटला जाणार. कॅरेटमध्ये आपण वांगे भरलेले आहेत आणि त्याच्यावरती असा पाला टाकलाय कारण ते एकमेकांना घासू नये म्हणून. तर बघूयात आता उद्या मार्केटमध्ये काय भाव मिळतोय ते.